आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पिंपरी आंधळे पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना आग्रहाचे निमंत्रण. महाशिवरात्रीनिमित्त महावैष्णव मेळावा कार्यक्रमाचे आयोजन. ठिकाण पिंपरी आंधळे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. कार्यक्रम प्रारंभ गुरुवारला दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी होईल. सत्कार मूर्ती प्रकाश बुवा जवंजावळकर व शंकर महाराज राजपूत येळगावकर आणि शालीराम बुवा देशमुख, माननीय श्री सुनीलजी कळसाने साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांचे प्रबोधन दुपारी एक वाजता होईल. कीर्तन वेळ सकाळी दहा ते बारा हरिभक्त परायण भगवान बाबा शिंदे, अंबरनाथ, मुंबई यांचे होईल. वेळ एक ते चार चक्री प्रवचन. उपस्थित साधक बंधू भगिनी हरिभक्त परायण श्री अनुप महाराज वानखेडे खामगाव, वसंता महाराज चेके सरंबा, सखाराम माऊली गायकवाड देऊळगाव कोळ. नंतर सायंकाळचे कीर्तन वेळ रात्री आठ ते दहा हरिभक्त परायण वंदनाताई माळी चिमठाणा, जिल्हा धुळे यांचे होईल. नंतर संगीत भारूड हरिभक्त परायण श्री गोविंद महाराज गायकवाड व संच आळंदी देवाचे. दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस शुक्रवार सकाळचे कीर्तन दहा ते बारा हरिभक्त परायण सोपान महाराज सानप शास्त्री हिंगोली यांचे होईल. दुपारी दोन ते पाच भव्य दिंडी सोहळा, सायंकाळी पाच ते सात हरिपाठ, नंतर आठ ते दहा हरिकीर्तन हरिभक्त परायण श्री बिभीषण बाबा ठाकूर डोंबिवली मुंबई यांचे होईल. कीर्तनानंतर हरिजागर उपस्थित भजनी मंडळ मलकापूर पांगरा यांची होईल. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस शनिवार सकाळी दहा ते बारा हरिभक्त परायण श्री ब्रह्ममूर्ती विलास महाराज मदने राहुरी, जिल्हा अहमदनगर यांचे काल्याचे कीर्तन होईल व नंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. सद्गुरू बाजीराव बाबा आंधळे व समस्त गावकरी मंडळी आणि आयोजक संयोजक यांच्या वतीने सर्व पंचक्रोशीतील मंडळींना महावैष्णव मेळाव्याचे आग्रहाचे निमंत्रण. या कार्यक्रमाचा तीन दिवस समस्त गावकरी संप्रदाय भाविक भक्त मंडळींनी लाभ घ्यावा ही आयोजकांच्या वतीने आग्रहाची विनंती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.